तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक तर सर्वांना बनवायचे असतात, सर्वांना खायलाही आवडतात, परंतु बऱ्याच वेळेला हे मोदक हाताने बनवता येत नाहीत. अशा वेळेस काय करणार? चला अशा वेळेस ही सोपी पद्धत वापरून बघा. आज तुम्हाला उकडीचे मोदक इतक्या सोप्या सुटसुटीत पद्धतीने साच्यामध्ये दाखवणार आहे की तुम्ही परफेक्ट असे हे उकडीचे मोदक बनवू शकाल. त्याआधी shubhjyot recipe चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. रेसिपीला लगेच सुरुवात करूयात. इथे मी खोवलेला नारळ घेतलाय, एक मोठा नारळ छान खोवून घेतलाय, पाठीचा संपूर्ण भाग त्याचा काढून घेतलाय. आता घेऊयात उकड करायला. उकड करण्यासाठी 1 कप दूध घेतलंय. इथे तुम्ही दूध आणि पाणी मिक्स घेतलं तरीही चालेल. दुधाला उकळी येते तोपर्यंत पीठ मी इथे छान चाळून घेते. 1 कप पिठासाठी 1 कप दूध किंवा दूध पाणी मिक्स घेतलं तरी ते 1 कप घ्या. त्याचबरोबर इथे मी इंद्रायणी तांदूळ स्वच्छ धुवून सुकवून त्याची पिठी करून घेतली आहे. ही पिठी देखील आता छान चाळून झाली, आवर्जून चाळून घ्या, म्हणजे जे काही छोटे मोठे कण असतील तांदळामधले तेही सगळे निघून जातात. आता उकळी आली की त्यामध्ये तूप आणि मीठ टाकून घेतले. तूप आणि मीठ दाखवायचं राहिलं, त्यामध्ये 1 चमचा तूप आणि चिमूटभर मीठ घालून घ्या दुधामध्ये आणि लगेच तांदळाचं पीठ घालून छानपैकी मिक्स करून घ्यायचं. ही उकड आपण एक 5 ते 10 मिनिटं छान झाकून बाजूला ठेवून देऊयात. गॅस मी बंद केलाय. आता तिला छान मुरू द्या. उकड जेवढी छान तुमची शिजली जाईल तेवढी तुमची उकड छान होणार आहे, पारी तुमची छान होणार आहे. पर्यंत सारणाची तयारी करून घेऊयात. कढईमध्ये 2 चमचे तूप घालून त्यावरती 2 चमचे खसखस घातली. खसखस थोडीशी भाजली गेली की हा ओला खोबऱ्याचा जो काही किस करून घेतला होता, जो काही चव काढून घेतला होता तो घालून घ्यायचा. आता ओलं खोबरं छान तुपावरती एक 2 मिनिटं परतवून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये गूळ घालून घ्यायचं आहे. हे मोदक अतिशय सोपे सुटसुटीत आहेत बनवायला. ज्यावेळेला आपण हाताने पारी करून कळ्या पाडून मोदक बनवतो त्यावेळेला बऱ्याच जणींना ते मोदक बनवायला जमत नाहीत, काही नवशिके असतात त्यांनाही जमत नाहीत. आणि ज्यावेळेला आपण साच्यात मोदक करायला घेतो त्यावेळेला थोडीशी पद्धत चुकीची वापरली की साच्यातला मोदक बाहेरून त्याची पारी जाड होते आणि आतून अगदी कमी सारण बसलेलं असतं. परंतु आज तुम्हाला हे साच्यातले मोदक बनवण्याची इतकी सुंदर ट्रिक सांगणार आहे की त्यामुळे तुमचे साच्यातले मोदक अगदी पातळ पारी असलेले आणि हलके फुलके असे होणार आहेत. चला सारण छान परतलं गेलं की सगळ्या शेवटी 1 ते 1.5 चमचा वेलची पूड घालून घ्यायची आणि वेलची पूड ही छान मिक्स करून घ्यायची. सुंदर असं आपलं हे खमंग नारळाचं सारण तयार झालंय. या सारणामुळे अतिशय सुंदर अशी टेस्ट आपल्या मोदकाला येते. तुम्हाला गुळाऐवजी साखर घालायची असली तरीही तुम्ही साखर घालू शकता. चला आता उकड घेऊयात मळायला. सगळ्यात आधी ताटामध्ये हे सगळं पीठ काढून घ्यायचं. जे काही पॅनला लागलेले पीठ आहे तेही काढून घ्यायचं. उकड गरम असताना छान मळून घ्यायचे आहे. हाताला जर तुमच्या भाजलेलं सहन होत नसेल तर थोडंसं पावभाजी मॅशरनी केलं तरी चालेल. आता मी इथे थोडंसं गरम आहे तरी पण हाताने मळू शकते, त्यामुळे मी छान मळून घेते. आता मळत असताना तूप आणि कोमट पाण्याचा हात घेऊन छान उकड आपण मळून घ्यायची. आता इथे माझी उकड अगदी मौसूद अशी झाली आहे, त्यामुळे पाण्याचा हात मी अजिबातही घेत नाहीये. जर तुम्हाला वाटलं की तुमची उकडीला थोडंसं पाण्याची गरज आहे तर अगदी कोमट पाण्याचा हात घ्या आणि तूप घ्या, दोन्हीच्या साहाय्याने छान मळून घ्या.
चला एक 10 मिनिटं छान उकड जेवढी तुम्ही छान मळाल तेवढी तुमची पारी छान होणार आहे.
मळून घ्यायची.
तुमचा जरी हा साच्यातला मोदक असला तरी तो सुंदर होण्यासाठी उकड तुमची छान असणं खूप गरजेचं आहे. चला तर मऊ लुसलुशीत अशी हे उकड झाली. तुम्ही बघू शकता मी एक गोळा करून तुम्हाला दाखवते, कडेने अजिबातही चिरा जात नाहीये. आणि यासाठी मी इंद्रायणी तांदूळ वापरला आहे. तुम्ही जर आंबेमोहर तांदूळ वापरत असाल किंवा दुसरा कोणताही तांदूळ वापरत असाल तर त्याबरोबर इंद्रायणी तांदूळ थोडासा मिक्स करा किंवा मग सरळ साबुदाणा त्यामध्ये घाला, म्हणजे साबुदाण्याचं पीठ घातलं तरीही चालेल. आता घेऊयात मोदक करायला. साच्याला अशा पद्धतीने तूप लावून घ्यायचे आणि आता जी आपण उकड मळून ठेवली आहे त्याचे छोटे छोटेसे छान गोळे करून घ्यायचे आणि त्याच्यात छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घ्यायच्या. ज्या वेळेला आपण साच्यातला मोदक बनवतो त्यावेळेला बऱ्याच वेळेला साचा पॅक करून त्याच्या आतमध्ये कणिक आहे ती बोटाच्या सहाय्याने दाबून भरली जाते आणि त्यानंतर सारण घातलं जातं. बोटाच्या सहाय्याने ज्या वेळेला तुम्ही दाबून पीठ भरत असता हे उकडीचं, त्यावेळेला अगदी जाड असा लेअर आपल्या मोदकाचा बाहेरचा पारीचा येतो. परंतु जर तुम्ही या पद्धतीने गोल पुरी लाटून जर पारी केली तर अतिशय सुंदर पातळ आणि पोकळ असा बाहेरचा लेअर येतो. त्यामुळे जरी उकडीचे मोदक हाताने जमत नसले तरी या पद्धतीने केले ना अगदी सेम हाताने केलेल्या पारीसारखेच होतात, अगदी सेम टू सेम होतात. चला आता पहिली पारी माझी छान लाटून झाली, दुसरीही पारी सुंदर अशी लाटून घेतली आहे. आता मोदकाचा आपला जो साचा आहे त्यापेक्षा थोडीशी मोठी लाटायची, म्हणजे ठेवताना आपल्याला आरामात अशी ठेवता येते. आता ठेवल्यानंतर सुक्या आपल्या पिठाने, तांदळाची जी काही पिठी आहे पिठीच्या बोटाने अशा पद्धतीने हलकंसं दाबून घ्यायचं. खूप जोरात दाबायचं नाही, नाहीतर पीठ फाटू शकतं. अगदी हलकं हलकं त्या साच्यामध्ये आपली पारी बसवून घ्यायची आणि अशा पद्धतीने साचा बंद करायचा. त्यानंतर वरचं जे काही बाजूचं एक्स्ट्राचं पीठ आहे ते काढून घ्यायचं. तुम्हाला आत्ताच कळू शकेल की किती पारी आपली पातळ होती, याचा अर्थ आपल्या मोदकाचं बाहेरचं कवरिंग किती पातळ होणार आहे ते. आता बाजूचं सगळं पीठ अशा पद्धतीने बोटाच्या सहाय्याने काढून घ्यायचं आणि आता बोटाला परत एकदा थोडंसं पिठाचा हात घ्यायचा आणि ही सगळी पारी ह्या साच्यामध्ये हलक्या हाताने दाबून घ्यायची फक्त, जेणेकरून अगदी साच्याचा आपला परफेक्ट असा शेप आपल्या मोदकाला येणार आहे. अगदी हलक्या हाताने, खूप जोरात दाबायचं नाही कारण पारी आपली पातळ आहे. जर तुम्ही जोरात दाबलं तर ती फाटू शकते, त्यामुळे अगदी हलक्या हाताने दाबायचं आणि त्यानंतर सारण भरून घ्यायचं. तुम्हाला हवं तेवढं सारण तुम्ही यामध्ये भरू शकता. शक्यतो जास्त भरा, पोकळ ठेवू नका. पोकळ ठेवलं तर साच्यामधनं बाहेर निघाल्यानंतर मोदकाचा शेप तसा दिसणार नाही. छान बोटाने दाबत दाबत मी सारण भरून घेतलंय. आता सगळ्यात शेवटची महत्त्वाची स्टेप आहे ती म्हणजे सगळ्यात शेवटी मोदक बंद करणं. जर इथं मोदक तर तुमचा व्यवस्थित बंद झाला नाही तर मोदक उकडल्यानंतर चाळणीला अगदी त्या केळीच्या पानाला आहे असा खालचा भाग चिटकून राहतो आणि वरचेवर मोदक निघला जातो. त्यामुळे शेवटी अशा पद्धतीने छोटीशी पुरी तयार करायची हातावरती आणि ती साच्यामध्ये अगदी अलगद अशी दाबून घ्यायची. कडा महत्त्वाच्या सगळ्या व्यवस्थित लॉक करून घ्यायच्या आणि त्यानंतर हा मोदक काढून घ्यायचा.
अगदी सुंदर आणि सुबक असा हा मोदक आपला तयार होतो. त्याचबरोबर अगदी पातळ पारीचा हलका फुलका असा हा मोदक दिसतो. चला सगळे मोदक मी इथे असे करून घेतेय. तुम्ही बघू शकता किती सुंदर असे हे मोदक तयार होत आहेत. ह्या महत्त्वाच्या ज्या काही टिप्स आहेत, उकड व्यवस्थित करणं किंवा पारी व्यवस्थित लाटणं, बोटाने प्रेस करताना सगळ्यात महत्त्वाची टिप लक्षात ठेवा, हाताला तांदळाचं पीठच घ्या. जर तुम्ही पाण्याचा किंवा तुपाचा हात घेतला तरीही पारी हाताला चिटकू शकते आणि पिठाने जर तुम्ही हे पारी व्यवस्थित चिटकवली तर ती अजिबातही बोटांना चिटकत नाही. व्यवस्थितपणे ते आतमध्ये सेट कड्याचं एक्स्ट्राचं पीठ काढतानाही अगदी हलक्या हाताने काढायचं, कारण खालच्या बाजूने ज्या साईडने ओपन आहे साचा त्या बाजूने अगदी हलक्या हाताने काढून घ्यायचं.
कट होऊन जाते.
चला अशाच पद्धतीने आता सगळे मोदक मी करून घेते. तुम्ही बघू शकता शेवटचं देखील पार्ट मी अगदी हलक्या हाताने प्रेस करून घेते. फक्त आतल्या बाजूने छान कडा लॉक करायच्या. एकदा कडा लॉक झाले की अजिबातही मोदक आपला सुटत नाही. पाणी खळखळीत उकळले, यावरती एक 8 ते 10 मिनिटं मोदक मी छान वाफवून घेतलेत आणि हे वाफवलेले छानपैकी काढून आपण सर्व करून घेऊयात.
तर छान
तुम्ही बघू शकताय पारी इतकी पातळ झाली आहे की आतलं सारण आरामात आपल्याला बाहेरूनच दिसतंय आणि सगळे मोदक अतिशय सुंदर झालेत. खालचा भागही तुम्ही बघू शकताय अजिबातही कोणताही मोदक खालच्या बाजूने चिकटला गेला नाहीये. साच्यातले मोदक करताना हेच खूप महत्त्वाची गोष्ट होते की खालचा भाग बऱ्याच जणांचा चिटकून राहतो चाळणीला किंवा अगदी पानांना, परंतु अशा पद्धतीने केलं तर अजिबातही चिटकला. यावर्षी तुम्हाला असं वाटणारच नाही की तुम्हाला ही तांदळाचे उकडीचे मोदक येत नाहीत, कारण ही सोपी सुटसुटीत पद्धत खास तुमच्यासाठी आहे. ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कशी वाटली हेही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लगेच एक लाईक करा, बनवायचं असेल तर सेव्ह करा, कोणाकडून बनवून घ्यायचं असेल तर शेअर करा. त्याचबरोबर अशाच नवनवीन मोदकांच्या रेसिपीसाठी shubhjyot recipe चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून ठेवा. याआधी आपण उकडीचे मोदक, गव्हाच्या पिठाचे मोदक अपलोड केले आहेत, तेही जाऊन एकदा नक्की बघा. त्याचबरोबर लवकरच तळणीचे मोदकही पोस्ट होणार आहेत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे मोदकाची एकही रेसिपी तुमची मिस होणार नाही. भेटूयात पुन्हा एकदा अशाच चविष्ट रेसिपीसोबत. धन्यवाद.